मंत्री राधाकृष्ण विखेंनी गेल्या बुधवारी आश्वी व जोर्वे गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्यापूर्वी आमदार अमोल खताळ यांनी पायाला भिंगरी बांधून तालुक्यात रोज कोठे ना कोठे हजेरी लावत आपली जुळवाजुळव सुरूच ठेवली आहे. बुधवारी आमदार खताळ यांनी थेट पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून तालुक्यातील पर्यटन विकासासाठी दोन कोटींचा निधी मंजूर करून आणला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी विखे खताळ ही जोडी माजी मंत्री थोरातांची कोंडी करण्याची एक एकही संधी सोडत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व संगमनेर नगरपालिका निवडणूक थोरातांना जड जाण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. नेमकी कशी फिरतायत संगमनेरची गणिते, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात अनेक धक्कादायक निकाल लागले. त्यात नेवाशाचे माजी मंत्री शंकरराव गडाख, पारनेरच्या खासदार पत्नी राणी लंके, शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर घुले, राहुरीचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह संगमनेरचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाचा समावेश होता. खरं तर थोरात हे थेट मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, परंतु तरीही नवख्या समजल्या जाणाऱ्या अमोल खताळांनी त्यांचा पराभव केला. या सगळ्या पराभवात थोरात, गडाख व राणी लंके यांच्या पराभवाच्या सर्वात जास्त चर्चा झाल्या. थोरात व गडाखांविरोधात अनुक्रमे खताळ व विठ्ठल लंघे हे दोन्ही पूर्वीश्रमीचे भाजपचे नेते ऐनवेळी शिवसेना शिंदे गटात पाठवण्यात आले. या कट्टर विखे समर्थकांना तिकीट देण्यात आले. त्यांच्या विजयाची जबाबदारी स्वतः सुजय विखेंवर सोपवण्यात आली. पारनेर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी ही सुजय विखेंनी घेतली. पारनेरमध्ये दाते, झावरे, शिंदे, औटी या सगळ्याच लंके विरोधकांची मोठ बांधून विखेंनी यशस्वी एकास एक डाव टाकला. खासदार निलेश लंके यांच्यावरील ठाकरे गटाची नाराजीही विखेंनी परफेक्ट हेरली. त्यामुळे शिवसेनेच्या संदेश कारले यांच्या अपक्ष उमेदवारीबाबत जाणून बुजून मौन बाळगण्यात आले. कारले यांच्या उमेदवारीला विखेंचाच पाठिंबा असल्याच्या चर्चाही त्यावेळी झाल्या. या सगळ्यांचा परिपाक म्हणून संगमनेरात खताळ, नेवाशात विठ्ठल लंघे व पारनेरमध्ये काशीनाथ दातेंचा विजय झाला. आता विधानसभा निवडणुकीनंतर एका वर्षाच्या आत पुन्हा एकदा विखेंना त्यांच्या विरोधकांशी दोन हात करण्याची संधी मिळणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व पालकमंत्री विखेंच्या मार्गदर्शनाखाली महायुती लढेल हे स्पष्ट झाले आहे. त्या दृष्टीने विखेंनी आपले फासे टाकण्यास सुरुवात केल्याचेही दिसत आहे. पारनेरचे नेते सुजित झावरे यांनी दोन दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामागे विखेंचाच हात आहे का, अशा चर्चाही सुरू झाल्या आहेत. त्यानंतर अकोल्याचे जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता भांगरे याही भाजपमध्ये दाखल झाल्या. माजी आमदार वैभव पिचड व भांगरे कुटुंबात समेट घडवून आणण्याची किमया मंत्री विखेंनी साधली. नेवाशातील शिवसेनेचे आमदार विठ्ठल लंघे यांच्या फराळाच्या कार्यक्रमातही नेवाशात महायुती एकत्र लढेल हे स्पष्ट झाले. पारनेर, अकोले, नेवासे हे तालुके महायुतीसाठी सेफ करण्याचे डाव सुरू असतानाच विखेंनी आता संगमनेरमध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. बुधवारी आश्वी व जोर्वे या गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने हा मेळावा आयोजित केलेला होता.
त्यात विखेंनी केलेल्या भाषणाची चांगलीच चर्चा झाली. शेतकऱ्यांची नाडी ओळखत विखे म्हणाले, गेल्या दोन महिन्यात निसर्गाची अवकृपा झाली. या नैसर्गिक आपत्तीत कुठलाही विलंब न करता राज्य सरकारने बत्तीस हजार कोटींचे पॅकेज जाहीर केले. कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतही अकरा हजार कोटींच्या मदतीला मान्यता मिळाली. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे व राहणार हे महायुतीने दाखवून दिले. विखेंनी आपल्या भाषणात संगमनेरच्या स्थानिक प्रश्नांनाही हात घातला. ते म्हणाले, निळवंडे उजव्या कालव्याची गेल्या अनेक वर्षांची प्रतीक्षा होती. संगमनेरकरांचे ते स्वप्न होते, ते आपण पूर्ण केले. प्रवरा डाव्या व उजव्या कालव्यासाठी दीडशे कोटींचा निधी आणला. युवकांच्या रोजगारासाठी शिर्डी औद्योगिक वसाहतीचे काम वेगाने सुरू आहे. भोजापूर चारीलाही पाणी आले. सरकार विकासासाठी कटिबद्ध आहे. याच कार्यक्रमात माजी मंत्री थोरातांना धक्काही देण्यात आला. संगमनेर कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब शिंदे, वाघापूरचे माजी उपसरपंच विनोद घोलप, अमृत दूध संस्थेचे संचालक रामभाऊ शिंदे, वाघापूर सोसायटीचे संचालक साहेबराव शिंदे, साईराम रहाणे, शारदा पतसंस्थेचे नानासाहेब शिंदे, दीपक पानसरे, बाबासाहेब शिंदे, संदीप शिंदे, जोर्वे युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष पंढरीनाथ बेलसाने यांनी विखेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. दुसऱ्या बाजूने आमदार अमोल खताळ यांनीही तालुक्यात बेरजेचे राजकारण सुरूच ठेवले. थोरातांची अशी दोन्ही बाजूनी केलेली कोंडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठीच आहे हे यातून स्पष्ट झाले. मित्रांनो, संगमनेर तालुक्यातील थोरातांची ही कोंडी निवडणुकीपर्यंत कायम राहील का? विकासाच्या मुद्द्यावर संगमनेर तालुका पुन्हा महायुतीसोबत जाईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.